नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण नोंदवा. <clears throat> 40 धाराशिव म्हणजे उस्मानाबाद मतदारसंघात आज 3 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यात सर्वात महत्त्वपूर्ण अर्ज होता तो महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा अर्ज दाखल करताना त्यांनी शक्तीप्रदर्शनही दाखवलं. शहरातील अण्णाभाऊ साठे चौकापासून सुरू झालेली त्यांची रॅली धाराशिव मर्दिनी मंदिर, दर्गा, नेहरू चौक, काळा मारुती चौक, जिल्हाधिकारी निवासस्थान, पुढं गाडगेबाबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने जाऊन त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या रॅलीमध्ये युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आदित्य उद्धव ठाकरे, काँग्रेसचे माजी मंत्री आणि तरुण तडफदार नेते अमित भैया देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तरुण तुर्क आमदार रोहित पवार, माजी मंत्री शिवसेना नेते सचिन अहिर, याचबरोबर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने गर्दी जमा केली होती. सकाळी 11 वाजता सुरू झालेली रॅली जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत येण्यापर्यंत तिने जवळपास 3 तासपेक्षा जास्त वेळ घेतला. <clears throat> Omprakash Raje Nimbalkar यांची उमेदवारी दाखल झाल्यानंतर शहरातील यशवंतराव चव्हाण सभागृहाच्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाच्या पटांगणात झालेल्या जाहीर सभेलाही प्रचंड अशी गर्दी होती. या सभेत युवासेनेचे आदित्य ठाकरे, उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर, काँग्रेसचे माजी मंत्री अमित भैया देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहितदादा पवार या सर्वांची भाषणं झाली. नेमका 3 तासात कडाक्याच्या उन्हात रॅलीमुळं कळंब धाराशिवचे आमदार आणि ओके पॅटर्नमधील के म्हणजे आमदार कैलास घाडगे पाटील यांना भोवळ आली आणि चक्कर येऊन, उष्माघाताचाच हा प्रकार असावा, चक्कर येऊन ते पडले. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करावं लागलं. या प्रचारसभेत आदित्य ठाकरे यांनी कोणी काही म्हणो, कोणी आम्हाला कसंही हिणकस भाषेत बोलू, तुम्ही मतदारांनो तुम्ही ढळायचं नाही आणि अबकी बार अबकी बार भाजप तडीपार म्हणजे महायुती तडीपार करायची हे लक्षात घेऊन काम करायचं आहे असं सांगितलं. आजच्या या उमेदवारी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत किमान 50 ते 75 हजारच्या पुढे शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि मतदार उपस्थित होते. त्यामुळं हवेचा रुख कुठल्या बाजूने आहे हे सर्वांनाच कळून आलं. इकडे आज इतर 2 जणांनीही आपले उमेदवारी अर्ज केले. म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यापासून आज दुपारी 3 वाजेपर्यंत 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून एकूण 6 उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहे. अर्ज भरण्यासाठी अर्ज नेणाऱ्यांची संख्या तर जवळपास 75च्या पुढे गेलेली आहे. त्यामुळं आता उद्या रामनवमीची उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची सुट्टी असणार आहे. मग राहिले 18 आणि 19 एप्रिल हे दोनच उमेदवारी अर्ज भरण्याचे शेवटचे दिवस राहणार आहे आणि या 2 दिवसात उमेदवारी अर्ज भरणाऱ्याची गर्दीच असणार आहे. त्यातही 18 एप्रिल रोजी महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या या मतदारसंघात अधिकृत उमेदवार दिलेल्या सो अर्चना पाटील हा आपला उमेदवारी अर्ज असाच प्रचंड शक्ती प्रदर्शन करून दाखल करतील आणि मग खऱ्या अर्थानं पुढं निवडणुकीला रंगत येण्यास सुरुवात. आज एवढंच, धन्यवाद.